भागाकार. चला तर मित्रांनो, भागाकार कसं करायचं ते पाहू आपण. तर पहा, पाचशे शहाण्णव भागिले चार असे दोन प्रकारात लिहिले जाते. तर पाचशे शहाण्णव आणि चार इथे लिहून घेतले. चारने भाग आलो आता चार एक्के चार, पाच वजा चार एक, राहिलेली संख्या आपण खाली उतरून घेतली. चार चोक सोळा, आता एकोणीसमधून सोळा गेले, राहिले तीन, राहिलेले सहा खाली उतरून घेतले. आता चार नव्वे छत्तीस, तर छत्तीस इथे लिहिले आणि छत्तीसमधून छत्तीस वजा बाकी झिरो. आता आन्सर आहे एकशे एकोणपन्नास.